नमस्कार, मी मी कुमारी श्रेया निवृत्ती जाधव, ज्ञानसंवर्धिनी विद्यालयाची विद्यार्थिनी. मी आमच्या साम सामाजिक शास्त्र प्रयोगशाळेमध्ये सहर्ष स्वागत करते. आणि आता आपण पाहूयात की या सामाजिक शास्त्रामध्ये कोणकोणती साधने ठेवली आहेत व कोणते उपक्रम ठेवले आहेत यांची माहिती घेऊया.
नमस्कार, माझे नाव आर्या रामदास जाधव. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेसाठी ज्ञानसंवर्धिनी विद्यालयाने सामाजिक शास्त्र प्रयोगशाळेची निर्मिती केली आहे. मी पाहुण्यांच्या स्वागतासाठी रांगोळीच्या माध्यमातून पृथ्वीची प्रतिकृती साकारलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनुजा किसन नेवसे. आमच्या विद्यालयातील विद्यार्थी व शिक्षकांनी किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये यश मिळवून राज्यस्तरावरती व जिल्हास्तरावरती ही सन्मानचिन्हे प्राप्त केलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज व गौतम बुद्ध यांची प्रतिकृती या काचफलकात ठेवलेली आहे. श्रीमान योगी व गड किल्ले आणि मी अशी दोन पुस्तके दोन पुस्तके या काचफलकात ठेवलेली असून यांचा वापर विद्या.
नमस्कार, माझे नाव प्रणिती संतोष मयेकर. मी इयत्ता दहावी कमध्ये शिकते. आमच्या विद्यालयात दरवर्षी बारा महिने बारा गडकिल्ले ही मोहीम राबवली जाते. या अंतर्गत सातशे ते आठशे विद्यार्थी या मोहिमेचा अनुभव घेत असतात. दर आमच्या विद्यालयात दर रविवारी एक गडकिल्ला अश एक गडकिल्ला एक दुर्गभ्रमंती केली जाते. त्याचे इथे काही छायाचित्र लावलेले आहेत. या यामुळे विद्यार्थी ऐतिहासिक व भौगोलिक गोष्टींचा अनुभव घेत असतात. तसेच आमच्या विद्यालयातील मुग्धा अंतुलकर व आमचे वर्ग शिक्षक श्री Siddheshwar Patil सर यांचा राज्यस्तरीय दुर्ग दुर्ग बांधणी किल्ले बांधणी स्पर्धेत तृतीय राज्यस्तरावर तृतीय क्रमांक आलेला आहे. तसेच इथे आम्ही काही पुस्तकांची मांडणी केली आहे. यात दुर्ग या विषयाला वाहून नेणारे दिवाळी अंक मांडले आहेत आणि विविध ऐतिहासिक व भौगोलिक संबंधीचे पुस्तके इथे मांडण्यात आली आहेत. तसेच हे आमचे ह्या फाईलमध्ये आम्ही हे आमचे काय गिरिदुर्ग भ्रमंतीचे लोगो आहे आणि यामध्ये आम्ही केलेले विविध कळसुबाई शिखर पार केलेलीची बातमी, तसेच कळ मल्हारगड मल्हारगडाची काही छायाचित्रे आहेत. चंदनवंदन गडाला भेट दिल्याची बातमी, वासोटा दुर्गभ्रमंती, संगमेश्वर मंदिर. आपल्या विद्यालयात या गी दुर्गभ्रमंती मोहिमेअंतर्गत ऐतिहासिक वारसा जतन व संवर्धन केले जाते आणि विद्यार्थी या गोष्टींचा अनुभव घेत असतात.
विचार.
नमस्कार, माझे नाव वेदांता निलेश घाटगे. मी इयत्ता दहावी क मध्ये शिकत आहे. इतिहासाच्या साधनांमध्ये पुट्ट्यापासून शिक्षक व विद्यार्थी यांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केलेल्या आहेत. त्यामध्ये आपण पाहू शकतो, ही छत्रपती शिवाजी महाराज यांची रायगड किल्ल्यावरील समाधीची प्रतिकृती आहे. अत्यंत कमी खर्चात ही प्रतिकृती तयार झालेली आहे. हे षटकोनी आकाराचे दिसत आहे. नंतर ही रायगड किल्ल्यावरील जगदीश ही रायगड किल्ल्यावरील जगदीश्वर मंदिराची प्रतिकृ प्रतिकृती आहे. ही आमच्या शिक्षकांनी बै बैलगाडीची प्रतिकृती तयार केलेली आहे. इतिहासाच्या भौतिक साधनांमध्ये नाणी व नोटा यांचा समावेश होतो. प्रशालेतील विद्यार्थी व शिक्षक यांनी नाणी व नोटा यांचा संग्रह केला आहे. त्यामध्ये पुरातन, मध्ययुगीन आणि आधुनिक नाण्यांचा समावेश होतो. अनुरूप नाण्यांच्या आकारामध्ये, रंगामध्ये बदल झालेला दिसून येतो, ते आपण पाहू शकतो. विद्यार्थ्यांनी येथे परदेशी नाणी व भारतातील आधुनिक नाणी यांचा संग्रह केला आहे. त्यामध्ये.
नमस्कार, मी सोहम मनोज डमाळ. इयत्ता दहावी विषयाच्या भूगोल विषयाच्या अंतर्गत आम्ही रायरेश्वर येथे भेट क्षेत्र भेट दिली. त्यात आम्ही सात रंगाची माती गोळा केली. लाल, हिरवा, गुलाबी, चॉकलेटी, पांढरा, पिवळा अस काही सात प्रकारच्या मृदा गोळा केल्या. त्याचप्रमाणे एकाच एकाच भागात सापडलेले चार प्रकारचे खडक, एका खडकामध्ये सात प्रकारची माती आढळते. हा दगडी कोळसा, त्याचप्रमाणे रायरेश्वर येथील मुरुम, किनाऱ्यावर समुद्र किनाऱ्यावर सापडलेल्या हरणे बंदर येथील रेती, गणपतीपुळे गोवा येथील रेती, ग्रॅनाईटचे तुकडे, सह्याद्रीतला काळा पाषाण, जांभा खडक, अग्निजन्य खडक आणि हा विद्यार्थ्यांनी बनवलेला एक भुईकोट, विद्यार्थ्यांनी बनवलेली एक भुईकोट किल्ल्याची प्रतिकृती.
ही पुट्ट्यापासून तयार केलेली आहे.
नमस्कार, माझं नाव प्रणव संजय कुंभार आणि मी तुम्हाला दाखवतोय सामाजिक शास्त्राच्या प्रयोगशाळेसाठी विद्यार्थ्यांनी तयार केलेले उपक्रम. त्यामध्ये आहे पृथ्वीचे अंतरंग. त्यामध्ये पृथ्वीचे अंतरंग दाखवण्याचे प्रयत्न केलेले आहेत विद्यार्थ्यांनी. त्याचबरोबर आपण इथे चंद्राच्या कला पण पाहतोय, जे विद्यार्थ्यांनी अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत ते पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचे चंद्रकला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर सूर्यमालेतील सूर्यातले ग्रह आपण पाहतोय, जे विद्यार्थ्यांनी पुट्ट्यावर तयार केलेले आहेत. त्याचीच एक मोठी उत्तम असं उदाहरण.
विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तम रीतीने पुट्ट्यापासून कमी खर्चात सूर्यमालेतील ग्रह दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर पृथ्वीचे वातावरणाचे थर, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी तेथील
तपांबर, चितांबर, दलांबर, आयनांबर हे स्तर दाखवलेले आहेत.
त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी इसवी सन इसवी सनात घडलेल्या घटनांचा एक चार्ट तयार केलेला आहे. त्याचबरोबर संतांची ओळख, ज्यामध्ये वारकरी संप्रदायातील संतांची पण माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर भारताची प्राकृतिक रचना, ज्यामध्ये आपल्याला वाळ ही ही भारताची प्राकृतिक रचना, ज्यामध्ये वाळवंट, हिमालय आणि जास्त उंचीचे प्रदेश दाखवलेले आहेत. त्या आणि इतिहासाची साधने, त्यांची ओळख, धर्मसुधारणा व समाजसुधारणा सुधारणा करणारे आपले समाजसुधारक.
समाजसुधारक.
त्या कुतुब मिनारची प्रतिकृती कागदापासून बनवलेली आहे. हडप्पा संस्कृतीतील उत्खननात सापडलेले जसे नमुने होते त्याचंच प्रतिकृती बनवण्याचा हा प्रयत्न आहे.
मातीपासून, शाडू मातीपासून ही भांडी तयार केलेली आहेत.
संपूर्ण प्रयोगशाळेमध्ये नैसर्गिक प्रदेशांचे चार्ट लावलेले आहे. त्यामध्ये उष्ण हा त्यातील एक उष्ण वाळवंटी प्रदेशाचा तक्ता, ज्यामध्ये उष्ण वाळवंटी प्रदेशातील लोकजीवन दाखवलेले आहे, तेथील प्राणी दाखवलेले आहेत, तेथील पीक दाखवलेले आहे.
आणि उष्ण वाळवंटी प्रदेशसुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला दाखवलेले दिसत आहेत.
हा आहे उष्ण गवताळ प्रदेश आणि तेथील लोकजीवनाची माहिती देणारा तक्ता. त्यात प्रेरी प्रेरी प्रदेशाचा हा तक्ता आहे आणि तेथील लोकजीवनाचा माहिती देणारा हा तक्ता आहे. भूमध्य सागरी हवामान हवामानाचा प्रदेश दाखवणारा हा तक्ता, त्यामध्ये तेथील लोकजीवनही दाखवण्यात आलेले आहे. हा आहे मोसमी हवामान मोसमी मोसमी हवामानाचा प्रदेश, ज्यामध्ये तेथील लोकजीवन दाखवण्याला दाखवण्यात आलेलं आहे. भारत हा मोसमी हवामानाच्या प्रदेशामधील एक देश आहे, ज्यामध्ये तिथे प्राणी पक्षी आढळणारे दाखवलेले आहेत. हे अतिशय सुंदर असं मृदेचे थर दाखवणारं मॉडेल आहे, ज्यामध्ये खाली काळ्या रंगात बेडरॉक दर्शवण्यात आलेला आहे, पिवळ्या रंगामध्ये पॅरेंट मटेरियल दर्शवण्यात आलेलं आहे आणि लाल रंगामध्ये सबसॉईल, तर चॉकलेटी रंगामध्ये टॉप सॉईल आणि हिरव्या रंगामध्ये ह्युमस दर्शवलेला आहे. हे आहे अँड्रॉइड बॅरोमीटर, जे हवेचं भार मोजण्याचं काम करतं आणि यात हवा हवे कसा हवेत कसा बदल होतो आणि हवे मोजण्याचे आकडेही दर्शवलेले आहे. आणि
वायू दाब मोजण्याचे आकडे त्याच्यावर दर्शवलेले आहेत. त्याचबरोबर हे मॉडेल वापरून आपण वातावरणाचा दाब कसा मोजला जातो याचा डेमो मुलांना दाखवू शकतो. आमच्या सामाजिक शास्त्राच्या प्रयोगशाळेमध्ये हे डेमॉन्स्ट्रेशन मॉडेल आम्ही ठेवलेलं आहे.
हे विद्यार्थ्यांनी तयार केलेलं ज्ञा नाण्यांचा संग्रह आहे, ज्यामध्ये ही नाणी चांदीची आहे आणि ह्याची आजची किंमत आहे अडीच हजार, ज्यामध्ये जॉर्ज सहावाचं या नाण्यांवर चित्र आहे. हा हे नाणं एक रुपयाचं आहे, हे पन्नास पैशाचं, तर हे वन फोर्थचं नाणं आहे. यात हे चलन स्वातंत्र्यपूर्वी भारतात वापरलं जायचं.
नमस्कार, माझे नाव संस्कृती दत्तात्रय गाडगे, ज्ञानसंवर्धिनी विद्यालय शिरवळ. या वि या विद्यालयाने कळसुबाई शिखर सर केले. यामध्ये पस्तीस विद्यार्थी व चौदा सहकारी शिक्षकांचा सहभाग होता. कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. चौदा जानेवारी भूगोल दिनानिमित्ताचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी हे शिखर सर केले. याची माहिती वर्तमानपत्रात छापून आलेली आहे.
आपण सर्वांनी आमच्या सामाजिक शास्त्राच्या प्रयोगशाळेला भेट दिली त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय शिवराय, जय भवानी.